हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, खूप दिवसापूर्वी ही कोंबडी आपण आणली होती, खूड होती, निजामकडून आणलेली ही कोंबडी. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं, पण आपल्याकडून अनावधानाने हिचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला मित्रांनो, अंड्यांवरती मांडतानाचा, आणि मग मला तो व्हिडिओ तुम्हाला दाखवता नाही आला. पण आज आवर्जून हिची पिलं निघालेली आहेत आणि हे मला तुम्हाला दाखवायचं आहे, त्यासाठी मी हा व्हिडिओ शूट करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्की आपल्या Gavthi darbar to या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, का तर हे चॅनल कधीही जाऊ शकतं मित्रांनो. मी सतत सगळ्यांना सांगतोय Gavthi darbar to, Gavthi darbar to, सगळ्यांनी प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, का तर हे चॅनल कधीही जाऊ शकतं मित्रांनो, त्यासाठी मी बोलतोय. आणि आपला कॉन्टॅक्ट राहणार नाही आणि तुम्हाला मग असेच प्युअर गावठी कोंबड्यांचे व्हिडिओ अपडेट्स नाही मिळणार. त्यासाठी Gavthi darbar to किंवा Gavthi darbar दोन हे चॅनल सर्च करा यूट्यूबवरती आणि त्याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याकडे ही कोंबडी आपण मांडली होती एकवीस अंड्यांवरती आणि पहिल्यांदाच हिला अंड्यावरती बसवतोय आपण आणि बसवलं होतं, तिला अनुभव दिला होता आपण पहिल्यांदाच आणि पहिल्या प्रयत्नामध्ये तिनं छान असा रिझल्ट आपल्याला दिलेला आहे. बऱ्यापैकी अंड्यांना क्रॅक्स गेलेले आहेत आणि आता सध्या हिने सात पिल्लं काढलेली आहेत एकविसाव्या विसाव्या दिवशी आणि आता उद्याचा दिवस म्हणजे एकविसावा दिवस, मग बघूया आणखीन सात अंडी आहेत, तर त्या सात अंड्यांमधून किती पिल्लं निघतात हे बघूया मित्रांनो. तर सांगायचं असं की ही कोंबडी होती निजामची मित्रांनो, आपण निजामच्या फार्मवरून आणली होती आणि या उद्देशाने आणली होती की कोंबडी आणूया, अंडी बसवूया, अंड्यांवरती बसवूया आणि पिल्ला काढून पिल्ला सकट कोंबडी विकूया, म्हणजे आपल्याला पण दोन चार पैसे आपल्याला सापडतील या उद्देशानं मी ही कोंबडी बसवली होती मित्रांनो. आणि तिने खूप छान पिलं काढलेले आहेत आणि मल्टीकलर कोंबडींची पिलं होती. आता कोंबड्या कुठल्या होत्या ते सांगतो मित्रांनो. आपण ज्ञानेश सावंत सरांना कोंबड्या दिल्या होत्या, तर त्या मल्टीकलर कोंबड्यांची अंडी होती. परत मल्टीकलरचीच आपली एक पायाला नख होतं बघा, त्या कोंबडीची पिलं होती मित्रांनो. ग्रे कलरची कोंबडी होती, व्हाईट पॅच होती, सुंदर दिसणारी कोंबडी, एक पायाला नख होतं तिचा, आरी होती, त्या कोंबडीची पण अंडी होती मित्रांनो. आणि उद्धवला पण कोंबडी दिली, त्या कोंबडीची एक अंडी होती. आणि परत संगमेश्वर रत्नागिरीच्या इकडे आपण एक मल्टीकलर आणि एक साध्या कलरमध्ये दिली होती, तर त्या मल्टीकलर कोंबडीची आणि आपला ब्रीडर कोंबडा होता गळाकाटू कोंबडा. तर असा ह्या अंड्यांचा प्रवास होता मित्रांनो. छान सुंदर यांचे जे पॅरेंट्स आहेत ते मल्टीकलर आहेत आणि आपल्याकडे मल्टीकलरचा एक कोंबडा कोंबडा होता बघा, सिद्धेशला आपण दिला इकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिलं मित्रांनो. तर त्या पण कोंबड्याची एक दोन अंडी ह्यामध्ये होती. तर आता मला नाही माहिती कुठली अंडी खराब झाली, कुठल्या कुठल्या कोंबडीची अंडी खराब झाली आणि कुठल्या कोंबडीची राहिली, पण नशिबाने इतकी सारी पिलं निघालेली आहेत. आणि आपल्याकडे मागच्या वेळेस पण आपली जी घरची कोंबडी होती तिनं पिलं काढली होती मल्टी कलरची आणि त्यामध्ये गळाकटू पण कोंबड्या कोंबडे होते किंवा पिलं होती, पण ते पिलं एक्सपायर झाले मित्रांनो आणि एकच पिलू वाचलं. आणि मग जास्त पिलं आपल्या आपली जास्त गळाकाटूची पिलं इकडे जयसिंगपूरला आपल्या मित्राकडे आहेत, अक्षय कलकुडगी सरांकडे आहेत आणि आपला आत्ता आपल्याकडे चार निघालेले आहेत मित्रांनो. मलाही ॲक्च्युली आवडतात गळाकाटूची कोंबड्या पिलं आणि त्यात व्हाईट कलरचं पिलू झालं आहे बघा, ते पण सुंदर आहे, खूप मस्त आहे. बघूया आता हे सर्वाईव्ह करतं का काय होतं ते.
विकण्याच्या उद्देशानं ही कोंबडी बसवली होती मित्रांनो आणि हिने सध्या अकरा पिलं काढलेले आहेत. हा सकाळचा व्हिडिओ आहे मी जो तुम्हाला दाखवतोय तो. आणि एक अंड आणखीन वाचलेलं आहे मित्रांनो, आणखीन सुद्धा. आणि एका अंड्यांमध्ये मी कॅन्डलिंग करून पाहिल्यानंतर त्यामध्ये हालचाल जाणवते, पिलू जा जिवंत आहे आणि क्रॅक अंड्याला करेल मित्रांनो. सध्या फक्त मध्ये पिपिंग जाणवती आहे मला, त्यासाठी मित्रांनो. तर मग ते एक अंडा आपण ठेवूया, पण बऱ्यापैकी त्या अंड्यांना वेळ झालेला आहे. आता मी व्हिडिओ शूट करतोय, पावणे आठ वाजलेत, तर सतरा ऑगस्ट संध्याकाळ आहे मित्रांनो. आणखीन त्या अंड्यांमधून पिलू निघालेलं नाही. काय होतं मित्रांनो, जर एखादं शेवटचं अंडं जर राहिलं तर काय होतं, कोंबडी त्या अंड्याकडे लक्ष नाही देत, पिलांकडे लक्ष देते आणि कोंबडी आदर उभी टाकते, वर उभी टाकते आणि मग त्या अंड्याला प्रॉपर हीट नाही भेटत आणि मग त्या अंड्यांमधून पिलू नाही निघत मित्रांनो. तर सेम त्या अंड्यांसोबत तसं झालं आहे. आता बघूया, त्याचं जर असेल सर्वाईव्ह करणं नशिबात तर तो जगेल मित्रांनो, नाहीतर मग जाईल पण. तसं तर मी कोंबडीच्या पोटाखाली ठेवलं आहे अंडं, बघूया आता काय होतं ते. मे बी निघेल किंवा मग मरेल पण मित्रांनो. तर ही पिलं तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा मित्रांनो. सध्या तरी या पिलांना विकण्याचा उद्देश नाही आहे माझा. बघूया जर माइंडसेट झाला, चेंज झालं आणि तर मग मे बी देईन पण. पण तुम्ही जर हवा असेल तुम्हाला तर फक्त अपडेट काय येतं ते तुम्ही बघू शकता. आणि इथून पुढं पण एक दोन कोंबड्या आणून अंड्यांवरती बसवायच्यात आणि मग पिलं काढून विकायचं असा विचार चालला आहे मित्रांनो. बघूया काय होतं काय नाही ते नक्की मी ट्राय करेन देण्यासाठी. एकंदरीत हे पक्षी कसे वाटले, पिलं कसे वाटले ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा.